Audio Jungle.
या वर्षात काही कामं मंजूर केलेली आहेत. फक्त मी आपल्यासमोर सांगतो, एन I C आज या ठिकाणी आलो, आमदारांच्याही मागण्या होत्या, घोषित करतोय. आपण एम एस I D सीला जे दीक्षित साहेब ज्याचे अध्यक्ष आहेत पी डब्ल्यू डी कॉर्पोरेशनचे, त्यांना आपण काम दिलेलं आहे. त्याच्यामध्ये जी कामं आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात पुण्यापासून तर संभाजीनगर हा नवीन आपण एक्सप्रेस हायवे बांधतोय, हा सोळा हजार तीनशे अठरा कोटीचा आहे, एम ओ यू झालेला आहे. पहिला जो आहे तो पुणे अहमदनगर संभाजीनगर असा रस्ता आहे. तो रस्ता पूर्ण चांगला करणार, त्याच्यावर पूल वगैरे बांधून दोन हजार कोटी खर्च करणार. आणि या व्यतिरिक्त आपल्याला दुसरा रस्ता जो आहे तो आपल्या शिक्रापूर तिथून आपण पुन्हा नवीन हायवे डायरेक्ट करून अहमदनगरच्या बाहेरून तिकडनं डायरेक्ट बीड जिल्ह्यातून संभाजीनगरला ग्रीनफील्ड हायवे आहे. हा सोळा हजार तीनशे अठरा कोटीचा आहे. याच्यामध्ये सगळ्या गोष्टी जवळपास पूर्ण झाल्या. आता याच्यातला तिथे एक टोल आहे, त्याचा निर्णय फक्त व्हायचा आहे, तो झाला, त्याला दोन तीन वर्षाचा त्याला कालावधी अजून आहे, तो शिफ्ट करायचा आहे, तो झाला की एक काम सुरू होईल. हा यामुळे पुणे ते संभाजीनगर दोन तासात, संभाजीनगरवरून नागपूर अडीच ते पावणे तीन, साधारणतः पुणे नागपूर असा हा एक्सप्रेस हायवे होईल. त्याचबरोबर तळेगाव चाकण शिक्रापूर एलिव्हेटेड, हा खाली रस्ता आहे, वरती त्याच्यावर फ्लायओव्हर आहे, त्याच्यावरती फ्लायओव्हर आहे एकाच पिलरवर, आणि वरती मेट्रो आहे. हा चार हजार दोनशे सात कोटी रुपयाचा आहे आणि याचं भूमिपूजन आता इलेक्शन आटपलं की सगळं काम मंजूर झालेलं आहे आणि टेंडर पण जवळपास मंजूर झालेला आहे. याचं भूमिपूजन त्याच्यानंतर. या याच्या व्यतिरिक्त हडपसर टू यवत हा एलिव्हेटेड आहे, पाच हजार दोनशे बासष्ट कोटी रुपयाचा, याचंही पण लँड ॲक्विजिशन सुरू आहे, त्याचं डी पी आर सुरू आहे आणि कॅबिनेट अप्रूव्ड याचं आता इश्यू झालेला आहे. आणि साधारणतः हायकोर्टच्या इलेक्शन नंतर आपलं काम सुरू होईल. हडपसर टू यवत हा एलिव्हेटेड हा तसाच आहे, एका एका याच्यावर दोन फ्लोअर आणि तीन मजली flyover. Development of Kalamboli junction सातशे सत्तर कोटी, शे सत्तावीस हजार कोटी रुपयाची कामं त्यांना दिलेली आहे. या व्यतिरिक्त एन एच आयकडनं पुणे ते नाशिक फाटा जो आहे खेड फाटा, खेड नाशिक फाटा टू खेड आता दोन पॅकेजमध्ये आहे. त्याचं त्र्याण्णव टक्के लँड ॲक्विजिशन झालेलं आहे. याचं पहिलं पॅकेज आहे नाशिक फाटा टू आळंदी फाटा, हा चार हजार चारशे तीन कोटी रुपयाचा आणि नंतर package from Alandi Phata to Khed हा जवळपास तीन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचा, सात हजार आठशे कोटी आहे. हे सात हजार आठशे कोटी जर धरलं आणि flyover from old Pune Naka to Satara Chowk तो वेगळा आहे. याच्यामध्ये हा साधारणतः हे सगळी अमाऊंट आहे ती पस्तीस चाळीस आहे पन्नास हजार कोटी केवळ पुणे शहराकरता कामं मंजूर झाली आहे. यातला शेवटचा मोठं काम जे आहे ते वेस्टर्ली बायपासून पुणे सातारा जो रोड आहे, तो रिलायन्सकडे होता, ज्याच्यावर बरेच ॲक्शन झाली होती, तो आता आम्ही त्यांच्याकडनं वापस जाऊन दुसऱ्या कंपनीला पॅकेज ओव्हर केला. तर त्याच्यानंतर त्या ठिकाणी नवीन डी पी आर तयार करून साडेसहा ते सात हजार कोटी रुपयाचा नवीन फ्लायओव्हर वगैरे करून अप टू सातारापर्यंत रोड आहे. त्यात खंबाटकी घाटाची टनेल एक पार्ट आता ओपन करायची वेळ जवळपास झाला आहे. त्यामुळे पुणे सातारा हे पुन्हा सात हजार कोटी असं धरून हे साधारण पन्नास हजार कोटीची कामं ही पुणे शहरातली आहे, ती येत्या तीन महिन्यात सुरू होतील. नागपूरमध्ये नागपूर काटोल सेक्शन हा नऊ किलोमीटरचा, नंतर काटोल बायपास, नंतर जाम बायपास, नंतर नागपूर भंडारा सेक्शन सिक्स लेन हा दोन हजार कोटीचा, कन्स्ट्रक्शन ऑफ अत्राम घाट हा मराठवाड्यातला आहे, चाळीसगाव आणि औरंगाबाद संभाजीनगरच्या मध्ये, त्याची किंमत आहे दोन हजार आठशे कोटी रुपये. नंतर four laning of Taloda border to Taloda to Shahada हा एक हजार चौऱ्याहत्तर कोटी हाही मंजूर केलेला आहे. Four laning of Taloda border section to Shahada हे दोन आहे शिपूर शिवपूरपर्यंत हा पुन्हा चौदाशे चार म्हणजे एकत्र अडीच हजार कोटीचा प्रोजेक्ट आहे, तोही मंजूर झालेला आहे. Four laning of Taloda border section from Chopra to Yavat हा पुन्हा बाराशे पंचेचाळीस कोटी रुपयाचा आहे. नंतर Taloda border section to Yavat to Revat M H M P border Raver रावेरपर्यंत हा जवळपास चौदाशे कोटी रुपयाचा आहे. आणि स्टँड अलोन प्रोजेक्ट पंचवीस नंबर छोटे आहे, मी माझ्या वेबसाईटवर टाकून असं हे चौदा पंधरा हजार कोटीचे आहे. याच्या व्यतिरिक्त सी आर एफमध्ये पुन्हा आता मंजूर केला आहे आणि ॲन्युअल प्लॅनमध्ये साठ हजार कोटी रुपयाच्या कामाला जवळपास मंजुरी दिलेली आहे. त्याची लिस्ट आहे, त्यातले वीस हजार कोटी आता सध्या अप्रुव्हल स्टेजमध्ये आहे. बाकी जसं लँड ॲक्विजिशन होईल, तर टोटल जर केली तर हे सगळे मिळून जवळपास दीड लाख कोटी रुपयाची कामं या वर्षात महाराष्ट्रात मंजूर झालेली आहे. आणि यातली जवळपास पन्नास हजार कोटी रुपयाची कामं आपण पीडब्ल्यूडीच्या कॉर्पोरेशनला दिलेली आहेत आणि ही कामं येत्या तीन महिन्यात पुण्याच्या आसपासची कामं सुरू होतील. एवढंच फक्त आपल्याला सांगतो.
सर, लँड एक्विजिशनचे काम कुठपर्यंत आले?
हा, एक असं आहे की पुण्यातली जी कामं आहे मोठी, हा अजून एक आपण पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेला एक पॅरलल एक्सप्रेस हायवे आता बांधतोय. पुणे ते जसं अटल ब्रिजवरून आपण आलो आणि टुवर्ड जे एन पी टीकडे गेलो की हा propose greenfield link between Atal Setu J N P T Chowk Pune Shivare junction हा पुणे बंगलोर एक्सप्रेस हायवेचा भाग आहे. एकशे तीस किलोमीटर पहिला, हा जवळपास पंधरा हजार कोटीचा आहे आणि ज्याच्यामध्ये आपण अटल ब्रिज करतो, पॅरलल रोड पुणे पुण्याच्या रिंग रोडला येईल. यातलं पागोटे ना काय हे त्याला पगोटे म्हणलं, काय नाव गावात? हा पहिला पॅकेज कुठे? नाही नाही, पहिलं पॅकेजचं काम नाही, आपण मंजूर केलं. हा हा पागोटे टू चौक हे पहिलं.